राज्याच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची निवड झाली आहे आणि महाराष्ट्राला प्रथमच महिला पोलीस संचालक मिळाले. 1988च्या बॅचच्या महाराष्ट्र केडरच्या अधिकारी शुक्ला यांची एकूण कारकीर्दच वादग्रस्त राहिली आहे. फोन टॅपिंग प्रकरणात त्यांच्यावर मुंबई आणि पुणे या दोन ठिकाणी वेगवेगळे गुन्हे दाखल होते. त्यातील दोन्ही गुन्हे कोर्टाने पुढे रद्द केले. गुन्हे रद्द करताच अवघ्या 3 महिन्यामध्येच राज्य सरकारने त्यांना पुन्हा प्रतिष्ठित पदावरती नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. या नियुक्तीमागे राज्य सरकारचा काय उद्देश असावा याबाबत जोरात चर्चा आता रंगली आहे. रश्मी शुक्ला कोण आहेत आणि त्यांची कारकीर्द वादग्रस्त का होती, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची निवड करत एका दगडात दोन पक्षी मारले आहेत. विशेषतः येत्या काळात त्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीमधील अनेक नेत्यांच्या चौकशीला ससेमिऱ्यात अडकवण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असल्याची आता टीका होती. महाविकास आघाडीची सत्ता गेल्यानंतर शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आले. त्यानंतर रश्मी शुक्ला यांची मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी निवड होणार याबाबतच्या चर्चा सगळीकडे ऐकण्यास मिळत होत्या. शुक्ला यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी दिल्लीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेतली. त्यावेळी राज्यात अनेक चर्चांना उधाण आले होते. राज्यातील काँग्रेसचे नेते nana patole, bacchu kadu, माजी खासदार संजय काकडे, माजी आमदार आशिष देशमुख यांचे फोन टॅप केल्याप्रकरणी तत्कालीन पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला यांच्या विरोधात ठपका ठेवण्यात आला होता. राजकीय नेत्यांचे फोन टॅप केल्याप्रकरणी रश्मी शुक्ला यांच्या विरुद्ध दाखल गुन्ह्यात कुलाबा पोलिसांनी खटला चालवण्यासाठी सादर केलेल्या प्रस्तावात राज्य सरकारने फेटाळला होता. मुंबईतील प्रकरण शिवसेना खासदार संजय राऊत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे यांचे फोन टॅपिंग संदर्भातील होते. CrPCच्या कलम 197च्या तरतुदीनुसार सरकारी अधिकाऱ्यांवर गैरकृत्य केल्याचा आरोप असल्यास त्यांच्यावर खटला चालवण्यासाठी सक्षम अधिकाऱ्यांकडून परवानगी आवश्यक असते. त्याप्रमाणे कुलाबा पोलिसांनी हा प्रस्ताव पाठवला होता. काँग्रेसचे नेते nana patole यांच्यासह महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेत्यांच्या फोन टॅपिंग प्रकरणात पुणे पोलिसांनी बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणाची चौकशी करण्यात आली. दरम्यान सशस्त्र सीमा बल महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. केंद्रीय गृह मंत्रालयाने शुक्ला यांची ही नियुक्ती केली होती. दरम्यान फोन टॅपिंग प्रकरणात शुक्ला यांच्या विरुद्ध चौकशी समिती स्थापन करण्यात आली. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आल्यानंतर शुक्ला यांना क्लीन चिट देण्यात आली. पुढे हे प्रकरण कोर्टाने गुन्हे रद्द केल्यानंतर शांत झाले. शुक्ला यांची पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात येणार असल्याची चर्चा आणि सुरू झाली. पोलीस महासंचालक रणजित सेठ सेवानिवृत्त झाले. वरिष्ठ पोलीस अधिकारी विवेक फळसणकर यांच्याकडे तात्पुरती महासंचालक पदाची धुरा सोपवण्यात आली होती. सेवा चेष्टेनुसार शुक्ला यांची पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात येणार असल्याची जवळपास निश्चित झाले होतं. त्यानंतर राज्याच्या गृह विभागाने गुरुवारी शुक्ला यांच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्तीचे अध्यादेश काढला.
केंद्रीय लोकसेवा आयोगाने या संदर्भात बैठक घेतली होती. राज्याच्या पोलीस महासंचालक पदासाठी 3 अधिकाऱ्यांच्या नावाची यादी पाठवण्यात आली होती. यात रश्मी शुक्ला यांचे देखील नाव होते. दरम्यान त्यांना मुंबई महासंचालक पद किंवा मुंबई पोलीस आयुक्त म्हणून नेमणूक केली जाणार याबाबत संभ्रम होता आणि गृहमंत्री devendra fadavis यांनी त्यांची राज्यातील पोलीस महासंचालकपदी नेमणूक केली. मुंबईचे महासंचालक रणजित सेठ यांच्या जागी आता रश्मी शुक्ला या नवा महासंचालक म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. राज्याचे गृह खातं उपमुख्यमंत्री devendra fadavis यांच्याकडे आहे. त्यामुळे रश्मी शुक्ला या devendra fadavis यांच्या मर्जीतील अधिकारी म्हणून ओळखल्या जातात. त्यामुळे महासंचालक पदासाठी त्यांचे पारडे जड होते. आगामी लोकसभा निवडणूक विचारात घेता शुक्ला यांच्या काळात महासंचालक पदाची माळ पडणार असल्याचे निश्चित होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी हा निर्णय होणार होता आणि तसंच झालं. devendra fadavis यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत महत्त्वाची जबाबदारी सांभाळलेल्या शुक्लांच्या नेमणुकीला शिंदे यांचा होकार आहे की नाही अशी शक्यता व्यक्त केली जात होती. विशेष म्हणजे रश्मी शुक्ला यांना मुंबईचे पोलीस आयुक्तपद हवे होते, मात्र devendra fadavis यांना त्यांची नियुक्ती पोलीस महासंचालकपदी करायची होती. त्यामुळे 4-5 दिवसाचा अधिक वेळ लागला असेही सांगण्यात येते. दुसरीकडे येत्या 2 महिन्याच्या काळात राज्यात लोकसभा निवडणुकींच्या आचारसंहिता लागणार आहेत. त्यामुळे येत्या काळात शुक्ला यांना या पदावरून हटवता येणार नाही. निवडणुकीच्या धामधुमीत निवडणूक आयोगाच्या परवानगीशिवाय कोणत्याच प्रशासकीय अधिकाऱ्याची बदली करता येत नसल्याने याची त्यांना फायदा होणार आहे. आगामी काळात राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यामुळे अनेक पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा मुद्दा ज्यावेळेस निर्माण होईल त्यावेळेस या पदावर रश्मी शुक्ला असल्याने फडणवीसांच्या सरकारला त्यांच्या माध्यमातून अंकुश ठेवला जाण्याचा प्लॅन असू शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.